लग्नाच्या 7च महिन्यामध्ये असं काही घडलं, पती आणि पत्नी यांच्यामध्ये वाद झाला आणि पत्नी, पती आणि दीर यांची कहाणी संपूर्ण देशभरती पेपरवरती अगदी आंबट शौकीनांपर्यंत पण पोहोचली. अशी विचित्र घटना समोर आली होती. सख्खा भाऊ आणि सख्खी बायको हे जर वासनेनं बरबटले असेल तर मग नात्यांना काळीमा लागतोच लागतो, पण संसाराशी सुद्धा वाट लागते, हे या प्रकरणावरून आपल्या लक्षात येतं. दिसण्यावरूनच फक्त ते दिसायलाच असं आहे, दाढीच ठेवली, हेच केलं आणि तेच केलं असं जर म्हणलं तर 99% संसार तर मोडून जातील ना. नैतिक नाती जोडणं फार अवघड असतं, अनैतिक नाती जोडणं फार सोपं असतं. पण लक्षात घ्या, ज्या सोप्या गोष्टी असतात त्या घातक असतात आणि ज्या अवघड असतात त्या ह्या आयुष्यभर टिकणाऱ्या असतात. दाढीवाला नवरा नको ग बाई, दिराच्या संगती पळून जाई. म्हणजे थोरल्या भावाबरोबर ती लग्न झालं, त्याची दाढी आवडत नाही, त्याच्यामुळे त्याची जी आलेली नवीन बायको आहे ती बायको धाकट्या दिराबरोबर ती पळून जाते. म्हणजे एक घर एक नार आणि दोन यार. म्हणजे दाढीवाल्या नवऱ्याबरोबर राहू मी कशी, थोरल्याची बायको आणि धाकट्याची प्रेयसी. ही महान कथा श्रवण करण्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. आता या ठिकाणी सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळतात आणि त्यामुळे प्रश्न निर्माण करण्यासाठी ही मंडळी महाराष्ट्रामध्ये सुद्धा येतात. तर मेरठ शहर आहे, शहरातील लिसाडी हे गेट आहे आणि त्या ठिकाणचं लिसाडी पोलीस स्टेशन आहे, लिसाडी गेट पोलीस स्टेशन आहे. तर त्या भागाच्या हद्दीमध्ये उज्ज्वल गार्डन कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये एक मौलाना यांचं कुटुंब राहत आहे. आता त्या कुटुंबामध्ये मौलाना आहे, त्यांचं नाव आहे मोहम्मद शाकीर आणि त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे. त्यांच्या पत्नीचं नाव आहे आरशी आणि त्यांचा एक लहान भाऊ आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद साबीर आणि त्यांची आई. अशा पद्धतीनं ही मंडळी राहत आहेत, हा परिवार तिथं राहतो आहे. आता मौलाना शाकीर जे आहेत त्यांचं साधारणपणे 7 महिन्यापूर्वी लग्न झालेलं आहे आणि इंचोली हा जो भाग आहे त्या भागामध्ये राहणारी आरशी नावाची एक तरुणी आहे, तिच्याबरोबर ती यांचं लग्न झालेलं आहे, निकाह झालेला आहे आणि नवीन संसाराला सुरुवात झाली, सुखी संसार सुरू झालेला आहे. आता आरची जी आहे ती सासरी आली होती, घरी सासू आहे, त्यानंतर घरी पती आहे, दीर आहे आणि ती जी आरशी आहे ती प्रचंड 12वीपर्यंत शिकलेली आहे. लग्नानंतरही तिला शिकण्याची इच्छा होती आणि ती तशा पद्धतीनं ती शिक्षण घेते आहे. आणि शाकीर जे आहेत ते पेशानं मौलाना आहेत, धार्मिक परंपरेनुसार ते त्यांचा धर्म पाळतायत आणि ते त्यांचं काम वगैरे म्हणजे नोकरी पण करतायत आणि धार्मिक काम पण ते करतायत आणि रोज पूजा वगैरे करायची आणि त्याच्यानंतर ते कामाला पण जायचे. आता पत्नी आरशी जी आहे ती सासूबरोबर आणि दिराबरोबर ती घरी राहायची. काही दिवस सगळं काही अगदी सुरळीत सुरू होतं. मात्र लग्नाच्या 7च महिन्यामध्ये असं काही घडलं की पती आणि पत्नी यांच्यामध्ये वाद झाला आणि पत्नी, पती आणि दीर यांची कहाणी संपूर्ण देशभरती पेपरवरती अगदी आंबट शौकीनांपर्यंत पण पोहोचली. अशी विचित्र घटना समोर आली होती. तारीख आहे 28 एप्रिल 2025. आता मौलाना शाकीर हे त्यांच्या आईबरोबर ती लिसाडी गेट पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांनी त्यांची पत्नी आरशी आणि त्यांचा लहान भाऊ दोघंही 25 फेब्रुवारीपासून बेपत्ता आहेत अशी माहिती दिली होती.
आता 2 महिन्यापासून बायको बेपत्ता आहे आणि बायकोबरोबर भाऊ पण, म्हणजे स्वतःचा भाऊ बेपत्ता आहे. आता हे त्यांनी सांगितलं. आता पोलिसांनाही प्रश्न पडला की 2 महिने हे काय करत होते. आता त्यावेळेस मग मौलाना यांनी ती त्यांची जी काही कहाणी होती ती सगळी सांगितलेली होती. आता मौलाना यांची पत्नी आहे आरशी बेगम. लग्नानंतर ती मौलाना यांच्यामध्ये बदल करू इच्छित होती. म्हणजे तिला नवऱ्याची म्हणजेच मौलानाची दाढी आवडत नव्हती आणि त्यामुळे लग्नानंतर हनीमूनच्या रात्रीच मौलाना आणि आरशी यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि ती नवऱ्याला सांगत होती की तुमची दाढी कापून टाका आणि नवरा म्हणत होता की हे धार्मिक प्रतीक आहे त्यामुळे मी दाढी कापणार नाही आणि त्याच्यामुळे ती परंपरा वगैरे आहे आणि त्यामुळे मग तो काही दाढी कापत नव्हता आणि हिला काही ती दाढी आवडत नव्हती आणि त्याच्यामुळे यांच्यामध्ये भांडणं सुरू होती आणि हनीमूनच्या रात्रीच यांच्यामध्ये मुनमुन सुरू झालेली होती आणि त्यानं पतीनं पत्नीला भरपूर समजावण्याचा प्रयत्न केला पण ती काय ऐकत नव्हती. आणि मग आता ह्यांच्यामुळं काय व्हायचं की वांग्याचा राग भरितावरती असतो आणि त्या पद्धतीनं दाढीचा राग मग ती दुसऱ्या गोष्टीवर काढायला लागली आणि मग दोघांच्यामध्ये कचाकच भांडणं व्हायला लागलेली होती आणि काही कारण असताना कारण नसतानासुद्धा भांडणं होत होती. आता पती जो आहे तो पती त्याचं काम करायचा, म्हणजे कामावरती जायचा, घरी यायचा, त्यानंतर त्याचं धार्मिक काम करायचा, ह्या सगळ्या कामामध्ये तो व्यस्त होता. आणि पत्नी जी आहे ती मात्र घरी असायची आणि तिला मात्र पतीचा फक्त रागच तिच्या डोक्यामध्ये भरलेला होता. ती आग्रह करत होती, हा नकार देत होता. तो काही बायकोचं ऐकत नव्हता, बायको काही त्याचं ऐकत नव्हती, कुणी कुणाचं ऐकत नव्हतं आणि मग ह्याच्यामध्ये वाद जो आहे तो वाढत चाललेला होता. आता याच घरामध्ये तिचा दीर राहत होता. आता मौलाना कामावरती गेला की ती आरशी आणि तिचा दीर दोघंही गप्पा मारत बसायचे. आता दीर जो आहे तो अगदी क्लीन शेव करायचा आणि वगैरे वगैरे अशा पद्धतीने आणि त्याच्यामुळे मग आता नवऱ्याची दाढी आवडत नव्हती पण धीराची क्लीन शेव तिला आवडायला लागलेली होती आणि मग ती धीराच्या प्रेमामध्ये जोरात पडली. आता ते जोरात पडल्यानंतर मग त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध वगैरे निर्माण झाले. त्यानंतर त्यांच्यामध्ये त्याच्याही पलीकडले संबंध निर्माण झाले आणि याची काही कोणाला घरामध्ये म्हणजे आता घरात राहत होते त्याच्यामुळे मग कोणी थोडं बाहेर गेलं की मग अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. लग्नाच्या 7च महिन्यामध्ये ह्यांचं प्रेम प्रकरण इतकं फुललं इतकं फुललं होतं की त्याच्यामुळे आता ती धीराच्या पूर्ण आहारी गेलेली होती आणि पतीपेक्षा तिला दीर जवळचा वाटायला लागला होता, हँडसम वाटायला लागलेला होता. आणि मग आता या दोघांनी एक सामाजिक निर्णय घेतला, तो म्हणजे आता पळून जायचं. 2 फेब्रुवारी 2025ला ती धीरासोबत घरातून पळून गेली. आता जाताना अशी काही खाली हात गेलेली नाही, जे काही दागिने असतील, पैसा असेल, काही बाकीच्या गोष्टी असतील त्या पण ती घेऊन गेली होती, कारण त्यांना पळून गेल्यानंतर तिकडं खाणं पिणं वगैरे मौज मजा करायला ते लागणार होतं. आणि त्याच्यानंतर मग आता ती गेलेली आहे. आता इकडं पती घरी आला बघितलं, आई घरी आली बघितलं, तर हे दोघंही गायब झालेले आहेत. आता दोघंही समजायचं ते समजून गेले होते. आता करायचं काय, बाहेर जर कुठं गेलो, बाहेर कुठं जर बोललं तर परत आबरूचं खोबरं व्हायचं आणि त्यामुळे त्यांनी गुपचूप शोध घ्यायला सुरुवात केली. इकडं तिकडं तिकडं इकडं शोधलं, पण शेवटी यांना शोधायला मर्यादा होत्या. त्याच्यामुळे मग आता सगळ्यांच्या मदती, नातेवाईकांकडे बघितलं, पाहुण्यारावळ्यांकडे बघितलं, सगळ्यांकडे बघितलं, कुठंही सापडले नाहीत. आणि त्याच्यानंतर मग आता शेवटचा पर्याय म्हणून ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलिसांकडे त्यांनी तक्रार दिली.
पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं लोकेशन वगैरे काढायला सुरुवात केली आणि कॉल डिटेल्स काढले, लाईव्ह लोकेशन शोधून काढलं आणि त्यावेळेस हे दोघंही प्राणी हे पंजाब या ठिकाणचं लुधियाना या भागामध्ये आहेत असं समजलं. त्याच्यानंतर मग पोलिसांनी तिथले जे स्थानिक पोलीस आहेत त्यांची मदत घेतली आणि मग या नवरा बायको म्हणजे सॉरी त्या प्रियकर प्रेयसीला किंवा दीर भावजईला बोलवण्यात आलं आणि 28 एप्रिलला ते दोघंही मग मेरठ या ठिकाणी पोहोचले. आता पोहोचल्यानंतर मग परत नवरा बायकोमध्ये भांडणं झाली आणि पोलीससुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. या सगळ्यांमध्ये मग त्यांच्यामध्ये घटस्फोटच घेईन, असंच करेन, त्यानंतर ते ट्रिपल तलाक वगैरे या सगळ्यांमध्ये तो विषय झालेला होता. आणि आता त्या महिलेनं त्या पतीकडे 2.5 लाख रुपये मागितले होते. ती म्हणत होती की लग्नामध्ये आम्ही 5 लाख रुपये खर्च केले किंवा 5 लाख रुपये दिलेत, त्यामुळे अर्धा खर्च तुम्ही आम्हाला द्यायचा आहे, मग आम्ही आमचं मी माझ्या दिराबरोबर ती संसार करेन, दिराबरोबर ती काय करायला लग्न वगैरे करून टाकेन, असं तिचं म्हणणं होतं. आता त्याच्यानंतर ज्यावेळेस हे प्रकरण समोर आलं त्यावेळेस मात्र ह्या आरशीनं अजून काही आरोप केलेले होते आणि तिनं सांगितलं की असं काही नाही की दाढी आवडत नव्हती म्हणून, तर मग ती म्हटली की माझा पती जो आहे तो नपुंसक आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्नच करायचं नव्हतं, पण जबरदस्तीनं हे लग्न करण्यात आलेलं होतं. आणि त्या महिलेनं त्या पोलिसांसमोरच नवऱ्याला मारहाण केलेली, म्हणजे नवऱ्यानं तिला मारहाण केली किंवा त्रास दिलाय अशा पद्धतीनं आरोप केलेले होते. किंवा त्याच्या पतीची बहीण जी आहे ते बहीण पण तिला त्रास देते, नणंद जी आहे ती त्रास देते किंवा त्यांनी तिचे व्हिडिओ बनवलेत आणि ते तिला ब्लॅकमेल करतात वगैरे अशा पद्धतीचे आरोप केलेले होते. आणि एवढ्यामध्ये तिनं सांगितलं की मला माझ्या नवऱ्याचा भाऊ आवडतो आणि मला त्याच्याबरोबर ते राहायचं आहे. आता हे सगळं त्या पोलीस ठाण्यामध्ये सुरू होतं आणि मग आरशीचे जे घरचे, आरशीचे जे पती आहे किंवा ती सासू आहे, तर त्या सासूने मग त्या आरशीच्या आईवडिलांना सांगितलं, बघा हो तुमच्या पोरीला जरा समजून बिमजून सांगा. पण आता त्या आईवडिलांनी तिला समजावलं, बाई असं करू नको, तसं करू नको, पण ती काय ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे आईवडिलांनी कानाला खडा लावला, म्हणले आमचं काही ते ऐकत नाही, काय असेल ते बघून घ्या. आणि त्याच्यानंतर त्यांनीसुद्धा तिच्याबरोबर संबंध तोडलेले होते. पण हे सगळं प्रकरण नंतर मीडियामध्ये आलं आणि मीडियावाल्यांना काय असतं, जिथं पाहिजे त्या ठिकाणी मग दाढीला जसं पाणी लावलं जातं, म्हणजे फेस लावला जातो, तसं बातमीला फेस लावला जातो, नको त्या ठिकाणी दाढी केली जाते. त्या पद्धतीनं आता या प्रकरण फार अगदी देशभर झालेलं होतं आणि पोलीस आता याचा अजून तपास करतायत आणि अशी माहिती मिळते की आता यांच्यामध्ये समझोता झालेला आहे आणि सक्का भाऊ आणि सख्खी बायको हे जर वासनेनं बरबटले असेल तर मग नात्यांना काळीमा लागतोच लागतो, पण संसाराशी सुद्धा वाट लागते, हे या प्रकरणावरून आपल्या लक्षात येतं. आता त्यांचं जे काही झालं असेल की आता ते तर पतीला सोडलंच तिने आणि त्या त्या दिराबरोबर ती गेलेलीच होती आणि आता याच्यानंतर जे काय होईल ते नंतर आपण पाहूया. पण अशा घटना घडू नये त्याच्यासाठी सावध राहिलं पाहिजे आणि पती पत्नीमध्ये विश्वास असला पाहिजे. कारण फक्त दिसण्यावरून म्हणजे आज आपण जर समजा बघितलं, समजा आपली आई असेल, वडील असतील, आजी असेल, आजोबा असतील किंवा आपल्या नात्यातली मंडळी असतील, ही मंडळी एकत्र राहत आहेत, तर ह्या मंडळींना म्हणजे त्यांचं ते एकत्र आहेत त्याच्यामध्ये एक धागा जोडलेला आहे, तो आहे प्रेमाचा. त्याच्यामध्ये कुठंही सौंदर्य किंवा कुठेही अशा आर्थिक दृष्टी बाबी या गोष्टीमध्ये येत नाहीत.
जर पतीला पैशाची गरज पडली पत्नी त्याला पैसे देते, किंवा पत्नीला गरज पडली पती देतो, किंवा दिसण्यावरूनच फक्त ते असं जर असतं, जर दिसायलाच असं आहे आणि दाढीच ठेवली आणि हेच केलं आणि तेच केलं असं जर म्हणलं तर 99% संसार तर मोडून जातील ना. तर याचाही विचार प्रत्येकाने केला पाहिजे. शेवटी आपला आपण करावा विचार, ज्याला तरावया पार भवसिंधू, ज्याला त्यांना समजून घ्यायचं असतं. पण नाती तोडणं सोपं असतं, नाती जोडणं फार अवघड असतं आणि नैतिक नाती जोडणं फार अवघड असतं, अनैतिक नाती जोडणं फार सोपं असतं. पण लक्षात घ्या, ज्या सोप्या गोष्टी असतात त्या घातक असतात आणि ज्या अवघड असतात त्या ह्या आयुष्यभर टिकणाऱ्या असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असतो, तोपर्यंत धन्यवाद.